लाल कास्टूममध्ये कवळा पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर व्हाईट कार्डद्वारा निळ्या कास्टूममध्ये शिवराज राक्षे. खेळण्याची प्रकार काय घडतंय का? सरपंचाचा इशारा, कुस्ती नंतर मध्यावर चालू, शांतता राखा. स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पहिल्यांदा सूचना देत आहेत.
पंचांनी घेतलेला निर्णय आहे, पंचांनी घेतलेला निर्णय आहे, कृपया सहकार्य करावे. ज्यावेळेस तीन पंचांचे सहमत होतात त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो. विशाल बनकर सोलापूर, अंतिम तिसरा पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन, विशाल बनकर सोलापूर.
तरी रेफरींनी चुकीचा निर्णय दिला आणि रेफरी चुकीचे आहेत.
मान्य नाही तुम्हाला?
एक मिनिट, ऐका, ऐका, मान्य नाहीये.
तुम्ही पहिले रिप्ले बघा आणि जर आम्हाला हा मान्य आहे
नेमकं काय घडलं, नेमकं काय घडलं सांगा. तर प्रतिस्पर्ध्याचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टेकले असेल तर कुस्ती फॉल होती. पण माझे दोन्ही खांदे टेकले नाही, तुम्ही रिमू पाहू शकता. पंचांनी आज चुकीचा निर्णय दिलेला आहे.
आणि त्याच्यावर चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही. तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर सिद्ध झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
तर कुठेतरी आता हे जे पंच आहे ते रिमोट दाखवण्यास मना करतायत, काय म्हणतात पंचाचं म्हणणं काय?
खाली घे, खाली घे. हा, पंच सगळे त्यांना मिळलेलेच आहे.
अच्छा,
हा, मग आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या करून द्या. जर आपल्या मल्लाला जर 10 ते 15 मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरम व्हायला बॉडी.
आता तुम्ही आता.
दरम्यान आता या घटनेवर महाराष्ट्र कुस्ती महासंघ काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
लाल कास्टूममध्ये कवळा पैलवान पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर व्हाईट कार्डद्वारा निळ्या कास्टूममध्ये शिवराज राक्षे. खेळण्याची प्रकार काय घडतंय का? सरपंचाचा इशारा, कुस्ती न्यूट्रल, मध्यावर चालू, शांतता राखा. स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पहिल्यांदा सूचना देत आहेत.
पंचांनी घेतलेला निर्णय आहे. सोलापूर पंचांनी घेतलेला निर्णय आहे, कृपया सहकार्य करावे. ज्या वेळेस तीन पंचांचे सहमत होतात त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो. विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन विशाल बनकर सोलापूर.
तरी रेफरीनी चुकीचा निर्णय दिला आणि रेफरी चुकीचे आहेत.
मान्य नाही तुम्हाला?
एक मिनिट, हा निर्णय मान्य नाहीये.
तुम्ही पहिले हा रिप्ले बघा आणि जर आम्हाला हा मान्य आहे
नेमकं काय घडलं, नेमकं काय घडलं सांगा. तर ती स्पर्धेचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टेकले असेल तर कुस्ती फॉल होती. पण माझे दोन्ही खांदे टेकले नाही, तुम्ही रिमूव्ह पाहू शकता. पंचांनी आज चुकीचा निर्णय दिलेला आहे.
आणि त्याच्यावर चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही. तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमूव्ह बघा, त्यामध्ये कुस्ती जर सिद्ध झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
तर कुठेतरी आता हे जे पंच आहे ते रिमोट दाखवण्यास मना करतायत, काय म्हणतात पंचाचं म्हणणं काय?
खाली घे, खाली घे. हा, पंच सगळ्या त्यांना मिळलेलेच आहे.
अच्छा.
हा, मग आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या करून द्या. जर आपल्या मल्लाला जर 10 ते 15 मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरम व्हायला बॉडी.
आता तुम्ही आता.
दरम्यान आता या घटनेवर महाराष्ट्र कुस्ती महासंघ काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.